हॅलो, माझ्या चॅनलमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासमोर सिमला मिरची आणि बटाटा ह्या दो दोघांचं कॉम्बिनेशन घेऊन आज मी तुम्हाला भाजी करून दाखवणार आहे. आणि सिमला मिरची कसं आपल्याला चौकोनी चिरून घ्यायचं आणि त्याच्यामधल्या ज्या बिया असतात ना, बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहे. इथे मी जास्त काही भाजी करणार नाही, फक्त दोन मोठे मोठे सिमला मिरची घेतले आणि दोन बटाटे घेतलेले आहे. आणि नंतर आपल्याला टमाटर आणि कांदा चिरून घ्यायचा आहे, बटाटे चिरायचे. कढईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल टाकलं की जिरं टाकायचं, जिरं आपल्याला होऊ द्यायचं आहे. नंतर लगेच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा, थोडा परतून झाला की लगेच त्याच्यामध्ये आपल्याला टमाटर टाकायचे आहे. आता कांदा आणि टमाटर हे दोन्ही आपल्याला चांगलं होऊ द्यायचं आहे आणि त्यामध्येच आपल्याला बटाटा टाकायचा आहे. बटाटा आधी का बरं टाकायचा, कारण बटाटा शिजायला कधी कधी वेळ लागतो, म्हणून टमाटरमध्येच आपल्याला बटाटा होऊ द्यायचा आहे. आता दोन मिनटं आपल्याला बटाटा शिजून झाल्यानंतर त्यामध्ये मसाला टाकायचा. पहिला मसाला मी टाकला आहे, याचा मी व्हिडिओ अपलोड केलेला होता, तुम्ही नक्की जाऊन बघा. आणि त्याच्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं, हळद टाकायचं, जिरेपूड, धनेपूड टाकायची आपल्याला. पण ॲक्च्युली पहिल्या मसाला जो मी केला ना त्याच्यामध्येच नाही का धने, जिरे आणि सोप आणि खोबरा किस असं आहे. नंतर सिमला मिरची टाकायची आणि सगळं आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. ही भाजी अतिशय झटपट होते, तुम्ही टिपिंगसाठी सुद्धा देऊ शकता. आणि नंतर आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ मात्र शेवट टाकायचं, आधी जर मीठ टाकलं ना तर मसाले कसे जळतात, म्हणून शेवट मीठ टाकायचं. आणि गंजावरच आपल्याला प्लेट ठेवायची आणि त्यावरच आपल्याला पाणी ठेवायचं आहे. म्हणजे काय होते, बस गॅसचीसुद्धा बचत होते आणि वरचं पाणीसुद्धा आपलं लवकर तापते. आणि थोडं पाणी टाकायचं, त्या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजू द्यायची आहे. आता एका साईडला मी काय करणार आहे, भाजी एका साईडला ठेवून देणार आहे आणि दुसऱ्या साईडला मी गॅसवर काय करणार आहे, भात मांडणार आहे. कारण मी इथे आता कुकर काही मुळीच लावणार नाही आणि मला वरण करायचं नाही, नुसती भातच मांडायचा आहे, म्हणून मी गंजामध्येच भात मांडलेला आहे. आता एका साईडला आपलं भातसुद्धा होत आहे आणि दुसऱ्या साईडला आपली भाजीसुद्धा होत आहे. आता कणिक घेतली आहे, कणिक मी थोडी चाळून घेतली आहे, थोडं त्या थोडी माझी कणिक जाडसर आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे, नाही टाकलं तरी चालेल. आणि पाण्याने आपल्याला कणिक भिजवून घ्यायची आहे, जसं आपण नेहमीप्रमाणे भिजवतो त्याप्रमाणे. आणि थोडं वरून तेल टाकायचं आणि परत मळायचं आपल्याला. आता लगेच जस्ट आता मी पटकन पोळ्या करणार आहे, पोळ्याला काही जास्त वेळ करणार नाही आणि ह्या स्वयंपाकाला काही जास्त वेळ लागत नाही. अर्ध्या तासामध्ये हा स्वयंपाक होतो. पटपट जर केला ना तर अर्ध्या तासामध्ये स्वयंपाक आपला सहज उरकतो. नंतर आपल्याला आता मी पोळ्या करणार आहे. पोळ्या चालू केलेल्या आहे आणि तवा तापला की लगेच आपल्याला पोळी टाकायची आहे. एका साईडला भातसुद्धा शिजलेला आहे आणि भाजीसुद्धा झालेली आहे. आता पोळ्याला काही वेळ लागत नाही, पोळ्या आपण सगळ्या शेवटच करायच्या, म्हणजे गरम गरम पोळ्यासुद्धा आपल्याला खायला भेटतात, म्हणून पोळ्या सगळ्या शेवट करायच्या. आता आपली टम अशी पोळी फुगलेली आहे. मी फुलक्यासारख्याच पोळ्या करते आणि ह्याच पोळ्या आमच्याकडे फार जास्त आवडतात. आता भाजी चाललेली आहे, आता शेवट काय करायचं, फक्त त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायचं आणि भाजी आपण हलवून घ्यायची.
कोणतेही जास्त मसाले न टाकता आपण सिंपल पद्धतीने आज भाजी केलेली आहे. आणि आता जेवणाची सुद्धा वेळ झालेली आहे. मी आता ताटसुद्धा तयार करत आहे. या जेवायला सगळेजण जेवायला या. कशी वाटला आजचा रेसिपी नक्की कळवा. अतिशय सुंदर आणि टेस्टी ही भाजी होते. तुम्ही नक्की ही शिमला मिरचीची भाजी आलूच्या भाजीसोबत करून बघा आणि थोडी रशाची करायची, खूप छान लागते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.